सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. गुरुप्रसाद मठ गाणगापूर येथे वळसंग दत्तभक्त मंडळातर्फे दत्तजयंती उत्साहात साजरी. गाणगापूर, आज दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी गाणगापूर येथील गुरुप्रसाद मठामध्ये वळसंग दत्तभक्त मंडळातर्फे दत्तजयंतीचा कार्यक्रम अत्यंत धूमधडाक्यात व भक्तिभावाने संपन्न झाला. सकाळपासूनच मठ परिसरात दत्तनामाचा जयघोष आणि भक्तांच्या ओघाने वातावरण पवित्र झाले होते. यावर्षी दत्तजयंतीनिमित्त पाळणा सोहळा विशेष आकर्षण ठरला. मंत्रोच्चार, भजन, दीपप्रज्वलन व दत्तजयंतीची औपचारिक पूजा यानंतर दत्तगुरूंच्या मूर्तीला पाळण्यात विराजमान करण्यात आले. पाळणा हलविताना भक्तांनी जय गुरुदेवचा गजर करत वातावरण दत्तमय केले. या कार्यक्रमास वळसंग ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ विशेष उपस्थित होते. त्यांनी दत्तभक्तांच्या उपक्रमांचे कौतुक करत सर्वांना दत्तजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याचे आयोजन व यशस्वी नियोजन वळसंघ दत्तभक्त मंडळ यांच्यातर्फे करण्यात आले. मंडळातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व भाविकांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवत कार्यक्रमाला सुंदर आकार दिला. दत्त जयंतीनिमित्त गुरुप्रसाद मठात दिवसभर भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. शेवटी महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली.
ओम श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. काषाय वस्त्रकरदण्डधारिणी चक्रगदा भूषण भूषणाढं श्रीपादराज शरणं प्रपद्ये. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ती तत्त्वत्वादलक्ष्यम् एकनित्य विमलजल सर्वधी साक्षिभूतं भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु तनमामि. जटाधर पांडुरंग शूलहस्तं दयानिधिं सर्वरोगहरं दत्तात्रेयं भजे. जगदुत्पत्तिकर्त्रे स्थिती संहारे हेतवे भवपाशुमुक्ताय दत्तात्रेय नमस्ते. जराजन्म विनाशाय देहशुद्धिकराय दिगंबरदयामूर्ते दत्तात्रेय नमस्ते. कर्पूरकांतिदेहाय ब्रह्म मुक्ताफलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव. रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर.
धीरे श्वत भरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चक्राने उड्डाणे हुंकार वदनी, करी डळमळ भूमंडल शंभू जगमनी, घाबरले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरनर निशाचर त्या झाल्या बोलणी. जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता, तुमचे न प्रसाद नवी कंता. जय देव जय देव. दुमदुमली पाताळे उठिला शब्द, थरथरला धरणी धर्मानिला खेद, कडाडले पर्वत उडगन उच्छेद.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.